कल्याणमध्ये गौरीपाडा परिसरात हजारो विद्यार्थ्यांची चिखलातून पायपीट. शाळांमधील विद्यार्थ्यांचे पालक विद्यार्थ्यांसह मनसे कार्यकर्ते उतरले रस्त्यावर. रस्ता नाही दिला तर अधिकाऱ्यांना मारू, संतप्त मनसे जिल्हाध्यक्षांची पालिका अधिकाऱ्यांना धमकी.
अरे रस्ता आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. अरे रस्ता आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे रस्ता आमच्या हक्काचा, अरे कोण म्हणतो देणार नाही. अरे आवाज कोणाचा, अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
थांबा थांबा, पत्र.
मागच्या सोळा तारखेला आम्ही एक आंदोलन केलं होतं की इथं जो प्रायव्हेट विकासक आहे त्यांनी दोन्ही साईडनं शाळेत येण्या जाण्या रस्ते बंद केले होते. त्यावेळी आंदोलन केल्यानंतर त्या विकासकांनी दोन्ही दरवाजे उघडले, पण गेंड्याच्या कातडीचे महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला आले आणि सांगितलं की तुर्तास हे स्थगित करा, याच्यानंतर मंगळवारी आपण सविस्तर चर्चा करू सविस्तर चर्चा करू. पण एक मंगळवार गेला, दोन मंगळवार, तीन मंगळवार गेले, पण ह्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला ह्या ह्या चिमुकल्या ह्या विद्यार्थ्याची आठवण आलेली नाही. मग त्यांना आज आठवण पुन्हा आठवण देण्यासाठी आज आम्ही आंदोलनाचा पावित्र्य उचलला होता. आज सकाळी आम्हाला उपायुक्त परिमंडळ एकचे उपायुक्त बोरकर साहेबांनी आम्हाला अकराची वेळ दिली होती, वॉर्ड ऑफिसरने सुद्धा. पण अकरा वाजता आम्ही त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो, पण अकरा पावणे बारा वाजेपर्यंत एकही अधिकारी आला नाही. मग आम्ही इथं आलो. जर त्यांना गरज नसेल तर त्यांना वाटत असेल की आमच्यामुळं काही होऊ शकत नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाम आहे. ह्या ह्या शाळा भारतीय विद्यार्थी स्कूल आणि पोटे शाळेला रस्ता ओपन करून दिल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. भले त्या अधिकाऱ्यांना माराची वेळ आली तरी चालेल, आम्ही मारू, पण ह्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्या हक्काचा रस्ता आम्ही मिळवून देऊ.
माझे नाव काजल राजेश गोंड आहे. अ, मैं यहाँ पे इस हम लोग यहाँ पे इसलिए आए ताकि जो हमारा दो स्कूल के रास्ते आने जाने के लिए, अगर वो बंद हो जाएंगे तो हम कहाँ से आए जाएंगे। एक तो स्कूल छूटने के बाद हम लोग जब जाते हैं तो बड़े बड़ी गाड़ियाँ वहाँ पे आती हैं, जिसकी वजह से और यहाँ पे जाम हो जाते हैं. और एक हफ्ते पहले दो बच्चे वहाँ पे गिर गए थे स्कूल से आते समय. तो हम लोग मैं मेरी यही राय है कि स्कूल का जो रास्ता है जल्द से जल्द मरम्मत उसकी करवाई जाए.
माझं नाव आर्णे गुणाजी प्रभुलकर आहे. मी आंदोलन याच्यामुळे करतो कारण की आम्हाला मध्ये हल्ली आमचं ते रस हा तो रस्ता बंद केला होता म्हणून आम्हाला घुमून फिरून जायचं होतं. त्याच्यामुळे एकदा मी पडलो पण, लागलो पण होतो मला. त्याच्यामुळे आम्ही आंदोलन करतो.
का आंदोलन करताय आता?
कारण की आम्हाला ते घुमून जावं लागतं आणि ते रस्ता बंद करून टाकतात आणि ते खड्डे खूप आहे आणि एकदा मी पडलो पण जोरात. हक्काचा रस्ता पाहिजे म्हणून, हक्काचा रस्ता.
नंदी मंदार पाखरे आहे. तर आम्हाला रोज स्कूलला जायचं असतं, तर आम्हाला पूर्ण घुमून जायला लागतं आणि खूप त्रास होतो. खड्डे तिथं पूर्ण चिखल चिखल, पूर्ण पाय भरतात. तर आमची ही कृपया आहे, तुम्ही प्लीज रस्ता चालू करा. बस, thank you.